असेच काही दिवस निघून जातात. आज राधाचा बर्थडे असतो म्हणून ती लवकर उठते, मस्त देवपूजा करते आणि आज पण खूप सुंदर एक आरती म्हणते. हे गोपाल कृष्ण करू आरती तेरी, हे प्रियापती मैं करू आरती तेरी. आज तिच्या आवाजात वेगळाच गोडवा असतो. खूप सुंदर आरती म्हणत असते ती. तिच्या आवाजाने आई-बाबा पण देवघराच्या रूममध्ये येतात. तिची आरती संपते आणि ती देवाला आरती देऊन मागे वळते. समोर आईबाबांना बघून म्हणते, सॉरी आईबाबा, माझ्या आरतीमुळे तुम्ही लवकर उठलात, सॉरी. म्हणून मी रोज आरती म्हणत नाही. आई तिला म्हणतात, अगं राधा, तुझा आवाज किती मधुर आहे आणि आम्हाला आवडतो. आमची झोपमोड वगैरे काही नाही झाली आणि आज तर तुझ्या आवाजात काय वेगळाच गोडवा होता, असं वाटत होतं की ऐकतच राहावं. आईचं बोलणं ऐकून राधाला खूप आनंद होतो आणि ती दोघांना thank you म्हणते. आई बाबा, मला नमस्कार करू द्या, आज माझा वाढदिवस आहे. आणि ती आईबाबांच्या पाया पडते. आईबाबा पण तिला बड्डेसाठी विश करून खुश राहा असा आशीर्वाद देतात. आई किचनमध्ये जाऊन त्यांच्या हाताने साजूक तुपाचा शिरा बनवतात. थोड्या वेळाने देव खाली येतो आणि त्याला घरात शिऱ्याचा सुटलेला घमघमाट वास येतो. तो पळतच किचनमध्ये जातो आणि आईला विचारतो, आई आज काय स्पेशल आहे का? म्हणजे हा असा साजूक तूप टाकून शिरा होत आहे. आई त्याच्या डोक्यात टपली मारत म्हणतात, अरे आज तुझ्या बायकोचा वाढदिवस आहे. देव एकदम ओरडतो, काय? हो, आज राधाचा वाढदिवस आहे. देव काहीच न बोलता किचनमधून बाहेर जातो. देव आणि आईचं बोलणं राधाने ऐकलेलं असतं. राधाला वाटतं आता देव मला विश करतील, पण देव तिच्याकडे न बघताच रूममध्ये निघून जातो. राधाला वाईट वाटतं, पण ती जास्त विचार न करता आईजवळ जाते. थोड्या वेळाने सगळे नाश्त्यासाठी येतात. आई औक्षणाचं ताट घेऊन येतात आणि राधाला औक्षण करून ओवाळतात आणि त्याच्या हाताने शिरा खाऊ घालतात. बाबा पण तिला शिरा खाऊ घालतात. राधाला खूप भरून येतं, कारण काका सोडले तर तिच्यासाठी कोणीच काही केलं नव्हतं. नकळत तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू येतात. आई तिला विचारतात, काय झालं बाळा? राधा पण हसून काहीच नाही झालं म्हणते आणि आईला सांगते, आई शिरा खूप टेस्टी झाला आहे. हे सगळं देव बघत असतो, पण तरी तो राधाला विश करत नाही आणि शिरा खाऊन ऑफिसला निघून जातो. राधाला खूप वाईट वाटतं. पूर्ण दिवस ती देवचाच विचार करत असते. माझा आज बड्डे आहे यांना माहिती असून विश नाही केले आणि तिच्या डोळ्यातून पाणी येते. ऑफिसमध्ये गेल्यावर देवने राधासाठी सरप्राईज प्लॅन करतो आणि ऑफिसवरून लवकर घरी निघून जातो. घरी आल्यावर राधाला बोलावतो. राधाला वाटतं आता तरी हे मला विश करतील, पण देव तिला म्हणतो, अगं ऑफिसमध्ये पार्टी आहे तर तुला पण यायचं आहे, चल लवकर तयार हो, मी त्यासाठीच लवकर घरी आलो आहे तुला घ्यायला. राधा तोंड पाडून हो म्हणते आणि रूममध्ये जायला लागते. तोच देव तिला पुन्हा आवाज देतो, राधा. आता राधाला वाटते हे नक्की विश करतील, पण देव म्हणतो, आणि मागच्या वेळेसारखी साडी घालू नको, आमच्या ऑफिसच्या पार्टीमध्ये कोणीच साडी घालत नाही.
त्याचं बोलणं ऐकून राधा म्हणते, अहो माझ्याकडे पार्टीमध्ये घालायला ड्रेस नाहीये, मग मी काय घालू? देव तिच्या हातात एक पिशवी देतो आणि म्हणतो, यात ड्रेस आहे तो घाल. राधा नाराज होऊन तयारी करायला जाते. पिशवीमध्ये बघते तर एक सुंदर पिंक कलरचा लाँग अनारकली ड्रेस असतो. राधाला ड्रेस खूप आवडतो. ती ड्रेस घालून मस्त तयारी करत असते. तोच देव येतो आणि तिच्या ड्रेसला मॅचिंग शर्ट घालतो. तो पण तयार होण्यासाठी ड्रेसिंग टेबलजवळ तिच्या मागे येऊन उभा राहतो. तिला आरशात बघून तिच्या कानात म्हणतो, राधा तू आज क्यूट बार्बी दिसते. त्याचं बोलणं ऐकून राधाचा चेहरा गुलाबी होतो. पण तिला आठवतं देवने अजून तिला विश नाही केलाय म्हणून ती त्याच्याकडे रागात बघून निघून जाते. देव हसून म्हणतो, सॉरी राधा, अजून थोडा वेळ, मग तुला सरप्राईज भेटेल. हो हो देवने राधाच्या बर्थडेसाठी सरप्राईज प्लॅन केलेला आहे आणि म्हणून त्याने राधाला विश नाही केलाय. राधा खाली येते. तिला बघून आई तिची दृष्ट काढतात. देव पण तयार होऊन खाली येतो आणि आईबाबांना सांगून ते दोघे निघतात. कारमध्ये राधा शांतच बसलेली असते. देव मुद्दाम तिला म्हणतो, राधा तू बोलत का नाहीये, अशी शांत शांत का आहे? राधा खिडकीमधून बाहेर बघत म्हणते, मी तर बोलते ना. तिच्याकडे बघून देवला हसू येतं. थोड्या वेळाने ते एका ठिकाणी पोहोचतात. तिथे एक लेक असतो आणि लेकच्या मधोमध एक जागा असते आणि ते खूप सुंदर डेकोरेट केलेली असते. सगळीकडे कलरफुल लाइटिंग दिसत असतात, पण तिथे कुणीच दिसत नसतं. म्हणून राधा देवला विचारते, इथे कुणीच नाहीये, बाकीचे येत आहे का? देव तिच्याकडे बघतो आणि हसतो आणि तिला खांद्याला पकडून तिथे घेऊन जातो. राधा आणि देव जिथे उभे असतात तिथून तर टेबलपर्यंत गुलाबांच्या फुलांच्या पाकळ्या टाकलेल्या असतात. तो तिला हळूहळू टेबलजवळ घेऊन जातो. टेबलवर मस्त दोन लेअर केक असतो. त्यावर राधाचे नाव असते. ते बघून ती पटकन देवकडे बघते. देव तिच्याकडे बघून तिच्या कपाळावर किस करत हॅपी बर्थडे डिअर राधा म्हणतो. राधाला एवढा आनंद होतो की आनंदाच्या भरात ती देवला मिठी मारते आणि thank you म्हणते. तसं देव तिला म्हणतो, तुला असं माझ्या मिठीत राहायचं आहे का की केक कट करायचं आहे? त्याचं बोलणं ऐकून ती पटकन त्याच्या मिठीतून बाजूला झाली आणि राधाने केक कट केला आणि देवने तिला भरवला आणि राधाने देवला भरवला. राधाला विश्वासच बसत नव्हता की देवने हे सगळं माझ्यासाठी केलं आहे म्हणून. ती देवला म्हटली, तुम्ही माझ्यासाठी हे सगळं का केलं? देव म्हटला, तुला मी खरंच मनापासून माझी फ्रेंड मानतो. मला हे सरप्राईज तुला द्यायचे होते म्हणून मी मुद्दाम सकाळी विश नाही केले. देव राधाचा हात पकडून तिला थोडं बाहेर आणतो. तिथे डिनरसाठी एक टेबल असतो. ते पण चंद्राच्या प्रकाशात आणि चांदण्यांनी भरलेल्या आकाशाखाली ते मस्त डिनर करतात. डिनर झाल्यानंतर तिथे शांत बसतात. तोच खूप जोराचा पाऊस पडायला सुरुवात होते. ते पळतच कारकडे जातात. कार थोडी लांब असल्याने दोघेही पावसाच्या पाण्यात भिजतात. त्यांच्या घरापासून ते खूप लांब आलेले असतात आणि एवढ्या पावसात गाडी पण चालवायला जमत नाही म्हणून देव मोबाईलवर जवळ कुठे हॉटेल दिसतंय का चेक करतो आणि त्याला एक हॉटेल दिसते. तशी कार काढतो आणि हॉटेलच्या दिशेने ते निघतात. थोड्या वेळाने हॉटेलला पोहोचतात.
आणि तिथे एक रूम घेऊन आज रात्री इथेच थांबूया आणि उद्या सकाळी घरी जाऊया ठरवतात. रूमची चावी घेऊन रूममध्ये येतात. देव रिसेप्शनिस्टला कॉल करून कपडे अरेंज करायला सांगतो. थोड्या वेळाने एक माणूस दरवाजाला टकटक करतो आणि देवच्या हातात एक पिशवी देतो. पिशवीमध्ये दोन टी शर्ट आणि दोन पॅन्ट असतात. देव फ्रेश होऊन येतो आणि राधाला पिशवी देत तू पण फ्रेश होऊन ये सांगतो. राधा पण फ्रेश होऊन येते. राधाने आज पहिल्यांदाच टी शर्ट आणि पॅन्ट घातली असते म्हणून तिला देवसमोर यायला कसं तरी वाटत असतं. ती बराच वेळ बाहेर येत नाही. हे बघून देव तिला आवाज देतो, राधा काय झालं, बाहेर का येत नाहीये? राधा थोडं कचरत म्हणते, हो आलेच. आणि ती बाहेर येते. त्याच्याकडे न पाहता ते डायरेक्ट गॅलरीमध्ये जाते आणि देवला तिला अशा कपड्यांमध्ये पहिल्यांदाच पाहतो तर तो तिलाच पाहत राहतो आणि तो पण तिच्या मागे गॅलरीत जाऊन उभा राहतो. राधाला माहिती नसतं की देव तिच्या मागे उभा आहे. राधा बाहेर पडणाऱ्या पावसाकडे पाहत असते. तोच ढगांचा खूप गडगडण्याचा आवाज होतो. तोच आवाज ऐकून राधा रूममध्ये येण्यासाठी मागे वळते आणि देवला आदळते. तिच्या अशा अचानक जवळ येण्याने देव पण तिला घट्ट मिठीत घेतो. ते दोघे एवढ्या जवळ होते की दोघांचे हृदय शंभरच्या स्पीडने पडू लागले होते. देवला पण तिचा सहवास हवाहवासा वाटू लागला आणि त्याचे हात तिच्या पाठीवरून फिरू लागले. त्याने राधाला बाजूला करत तिचा चेहरा दोन्ही हातात पकडला आणि तिच्या डोळ्यात बघू लागला. राधा पण त्यालाच पाहत होती. देवचं लक्ष तिच्या थरथरणाऱ्या ओठांकडे गेलं आणि देव त्याचे ओठ तिच्या ओठांवर टेकवणारच तोच राधा त्याच्यापासून बाजूला झाली आणि रडू लागली. तिला रडताना बघून देव तिला हात लावायला जातो. तशी राधा त्याला म्हणते, मला हात लावू नका, तुम्हाला तर मी तुमच्या आयुष्यात नको आहे, तर जे आता होणार होतं ते काय आहे? मी काय वस्तू आहे का वापरायला आणि काम झालं की फेकून द्यायला? तिचं बोलणं ऐकून देवला काय बोलावं ते सुचत नसतं आणि गॅलरीमध्ये जाऊन विचार करतो, बरोबर तर बोलते ती. तो आत आला आणि राधाच्या जवळ गेला आणि तिचा हात हातात घेत तिला म्हणाला, राधा मला खरंच माफ कर, मी भावनेच्या भरात माझ्या स्वतःवर कंट्रोल नाही ठेवू शकलो, मला खरंच माफ कर. राधा काहीच न बोलता बेडवर रडत झोपून गेली. इकडे देवला राधाबद्दल खूप वाईट वाटत असतं. आज तिचा बर्थडे होता तरी मी तिला रडवलं, असा कसा आहे देव तू, एक मित्र म्हणून हात पुढे करतो आणि तिच्यासोबत काय करत होता. त्याला त्याचे मन खात होते. तो पण राधाच्या शेजारी तिला पाहता पाहता झोपून जातो. सकाळी राधाला जाग येते आणि ती देवकडे पाहत असते. तोच देव पण उठतो आणि तिच्याकडे पाहतो. राधा स्वतः देवला सॉरी म्हणते, सॉरी देव, मी काल रात्री तुम्हाला खूप बोलले. राधा प्लीज तू सॉरी नको म्हणूस, कारण चूक माझी होती. राधा त्याला म्हणते, तुमचा माझ्यावर पूर्ण हक्क आहे, मी लग्नाची बायको आहे तुमची आणि तुम्ही माझे पती आहेत. तिचं बोलणं ऐकून देवला पण बरं वाटतं आणि ते दोघे एकमेकांना सॉरी बोलून घरी जायला निघतात. थोड्या वेळाने घरी येतात आणि फ्रेश होऊन नाश्ता करायला येतात. आई देव आणि राधाला सांगतात, अरे आम्हाला गावाकडे जायचं आहे, तिकडे आपल्या शेताचे काम आहे आणि राहू आपल्या वाड्यावर दहा पंधरा दिवस, तर आम्ही आज संध्याकाळी निघतोय जायला. बरं बाबा, आम्ही सोडतो तुम्हाला बस स्टॉपला. आज देव घरीच असतो. आईबाबांचं पॅकिंग चालू असतं. राधा त्यांना लाडू आणि खोबऱ्याची वडी बनवून देते. संध्याकाळचे जेवण आटपून ते आईबाबाला सोडायला जातात. आईबाबा त्यांना काळजी घ्या एकमेकांची सांगतात आणि बाय बोलून बसमध्ये बसतात.
ते पण घरी यायला निघतात. घरी आल्यावर देव फ्रेश होऊन टीव्ही पाहत बसतो आणि राधा पण काहीतरी विचार करत त्याच्या शेजारी बसते. तिला तसं बघून देव तिला आवाज देतो, राधा काय विचार करते? राधा म्हणते, मला आता पूर्ण घरात एकटीला करमणार नाही, आई बाबा असायचे सोबत. देव तिचा हात हातात घेत म्हणतो, काळजी करू नकोस, मी तुझ्यासाठी ऑफिसवरून घरी लवकर येत जाईल, नाहीतर घरून काम करेल काही दिवस. त्याचं बोलणं ऐकून राधाचा चेहरा खुलतो आणि ती हसून त्याला thank you म्हणते आणि रूममध्ये निघून जाते. फ्रेश होऊन बेडवर पडते. आज तिला पडल्या पडल्या झोप लागते. थोड्या वेळाने देव पण येतो. तिला झोपलेलं बघून तिच्या डोक्यावरून हात फिरवून तो पण तिच्या शेजारी झोपून जातो. सकाळी लवकर उठून राधाने नाश्ता आणि जेवण बनवून घेतलं. देव पण फ्रेश होऊन खाली आला. नाश्ता करताना त्याला फोन आला. देवने फोन उचलून बोलू लागला. थोड्या वेळाने फोन ठेवला आणि विचार करत बसला. राधाने त्याला विचारलं, अहो काय झालं, कुणाचा फोन होता? देव थोडा कचरत खाली बसून बोलला, वकिलाचा. त्यांनी पुढच्या महिन्याची डेट फिक्स केली आहे. त्याचं बोलणं ऐकून दोघांनाही वाईट वाटत होतं. दोघंही शांत बसून राहतात. देव नाश्ता न करताच ऑफिसला निघून जातो. देवचं ऑफिसच्या कामामध्ये अजिबात लक्ष लागत नसतं. इकडे राधाची अवस्था तशीच असते. देव म्हणतो, मला का वाईट वाटत आहे? तुला तर राधा आयुष्यात नको आहे ना, मग राधा लांब जाणार आहे या विचाराने तुला का करमत नाहीये? तोच त्याच्या कॅबिनमध्ये स्नेहा येते आणि त्याला विचारते, देव काय झालं, एवढा कसला विचार करतोय? काही नाही ग स्नेहा, कामाचा विचार करतोय. आणि काय रे, ऑफिसला का येत नव्हतास? अगं थोडं बाहेरचं काम होतं, ते कंप्लीट केली म्हणून आलो नाही ऑफिसला. बरं माझ्यासोबत संध्याकाळी मॉलमध्ये चल, मला शॉपिंग करायची आहे आणि आपण बाहेरच डिनर करू, ओके? देव तिला काही बोलणार तो स्नेहा कॅबिनमधून निघून जाते. देवला स्नेहासोबत जायचं नसतं, कारण त्याने राधाला सांगितले असते की ऑफिसवरून घरी लवकर येईल, पण आता त्याचा नाईलाज असतो. संध्याकाळी तो स्नेहासोबत जातो आणि स्नेहाला सांगतो, लवकर आटप तुझं, मला घरी लवकर जायचं आहे, काम आहे. पण स्नेहा मुद्दाम उशीर करते, डिनर ऑर्डर करण्यासाठी पण खूप टाइमपास करते. देवला स्नेहाचा राग येतो पण तो शांत बसतो. शेवटी दोघं डिनर करून निघतात. स्नेहाला रूमला सोडून तो जोरातच कार पळवत घरी येतो. घरी येऊन बघतो तर राधा जागीच असते. देव तिला विचारतो, जेवलीस का? राधा म्हणते, नाही. चला फ्रेश होऊन या, आपण जेवण करून घेऊ. देव फ्रेश होऊन येतो आणि भूक नसताना पण राधासोबत मुकाट्याने जेवतो. देवला खूप फुल झालेलं असतं. तो राधाला म्हणतो, राधा तुझं झालं की आपण बाहेर जाऊया शतपावली करायला. राधा पण त्याला किचनमधून आवाज देत हो चालेल म्हणते. थोड्या वेळाने ते मस्त बाहेर फिरत असतात. देव तिला आईस्क्रीम घेऊन देतो. मस्त आईस्क्रीम एन्जॉय करून घरी येतात. घरी आल्यावर फ्रेश होऊन दोघंही बेडवर पडतात. देव राधाला म्हणतो, राधा हॉटेलमध्ये मी तुझ्यासोबत जे वागणार होतो त्याबद्दल मला आता पण खूप वाईट वाटत आहे. मी खरंच तुझी मनापासून माफी मागतो, मला माफ कर. अहो तुम्ही वाईट वाटू नको घ्या, मी तर विसरली पण ती गोष्ट. देव म्हणजे मी जे वागत होतो त्याबद्दल तू मला माफ केलेस? हो खरंच केले. अहो तुम्ही माझे पती आहेत आणि जोपर्यंत आपण सोबत आहोत तोपर्यंत आपला एकमेकांवर पूर्ण हक्क आहे पती पत्नी असण्याचा. राधाचं बोलणं ऐकून देवने तिला घट्ट मिठी मारली.
आणि thank you म्हटला आणि आनंदाच्या भरात तिच्या गालावर किस करतो. राधा तर लाजून लाल होते. तिला तसं बघून देव तिच्याजवळ जाऊन म्हणतो, मी तुला आता गालावर किस केले, तू रागावली नाहीस ना? राधाला काय बोलावे ते सुचत नाही आणि ती खाली मान घालून लाजते. देव तिचा चेहरा वर करून तिला म्हणतो, राधा मला असे वाटते तू मला आवडायला लागली आहेस. मला सतत तुझे विचार येत असतात. तुझी आठवण आली की मी तुझे फोटो पाहतो आणि फोटो पाहत असताना माझ्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद असतो. मला वाटते तू माझी पत्नी आहेस. या नात्याचा मला विचार करावा लागेल. म्हणजे आपल्या नात्याला पुन्हा नव्याने संधी द्यावी. I love you Radha. देवचं बोलणं ऐकून राधाच्या डोळ्यात आनंद अश्रू आले. तिला देवकडून हेच तर पाहिजे होतं. राधा देवला घट्ट मिठी मारते. देव पण तिला घट्ट मिठी मारतो. बराच वेळ दोघं एकमेकांच्या मिठीत असतात. थोड्या वेळाने बाजूला होतात. देव, मला पण आज खूप आनंद झाला आहे. तुमच्याकडून हे ऐकण्यासाठी माझे कान कधीचे वाट बघत होते आणि तुम्ही आज तुमच्या मनातील बोलून दाखवलं. मला खूप आनंद झाला आहे. आणि तिच्या डोळ्यात पाणी आलं. तसं देवने तिचे अश्रू बोटावर घेतले आणि तिला म्हटला, या डोळ्यात कधीही अश्रू येऊ देणार नाही. हा शब्द आहे माझा. आता हा देव फक्त राधाचा विचार करेल. तिच्या सगळ्या इच्छा पूर्ण करेल. आता देवचं भविष्य म्हणजे राधा. आणि देवने तिच्या कपाळावर किस केले आणि तिला उचलून बेडवर घेऊन गेला आणि तिला घट्ट मिठी मारून झोपला. राधाला तर असे वाटत होते हे खरं आहे की स्वप्न, पण आज देव खऱ्या अर्थाने तिच्या जवळ होता. तिला प्रेमाने मिठीत घेऊन झोपला होता. राधा देवकडे बघत झोपून जाते. दुसऱ्या दिवशी देव घरीच थांबतो. ऑफिसला जायची त्याची इच्छा नसते. राधा आपण आज बाहेर जाऊया. राधा पण हो म्हणते. थोड्या वेळाने देव राधाला घेऊन मॉलमध्ये जातो आणि त्याच्या आवडीचे कपडे राधाला घेऊन देतो. राधाला खूप आनंद होतो. तिथेच फूड सेक्शनला जाऊन ते खायला घेतात. नंतर देव तिला घेऊन एका कृष्णाच्या मंदिरात जातो. तिला खूप आनंद होतो आणि ती नमस्कार करत असते आणि देव तिला पाहत असतो. तो पण नमस्कार करतो आणि देवाला म्हणतो, माझ्या राधाला मी कधीच त्रास देणार नाही. तिला ज्या गोष्टीत जास्त आनंद आहे त्याच गोष्टी करेल. नमस्कार करून दोघेही घरी जायला निघतात. घरी येऊन फ्रेश होतात. देव टीव्ही लावून पाहत असतो. राधा पण त्याच्या शेजारी जाऊन टीव्ही पाहत बसते. त्याचं लक्ष राधाकडे जातं. तर राधा आज खूप फ्रेश दिसत होती. त्याचं कारण म्हणजे आज देवने तिच्या सोबत पूर्ण दिवस घालवला होता. त्याने राधाला त्याच्याजवळ ओढले आणि तिच्या ओठांवर त्याचे ओठ टेकवले. आज राधा पूर्णपणे तयार होती. त्याने राधाला उचलून बेडरूममध्ये घेऊन गेला आणि तिला बेडवर झोपवलं आणि तिला म्हटला, राधा आपल्या नात्याची नवीन सुरुवात करायला तू तयार आहेस का? देवचं बोलणं ऐकून राधा लाजली आणि त्याच्या मिठीत शिरली. तिचा होकार करताच देवने तिच्या ओठांवर ओठ टेकवले. त्याचे हात तिच्या पाठीवरून फिरत होते. तो तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करत होता. थोड्या वेळाने कपड्यांचा अडसर पण दूर झाला.
आणि ते आज खऱ्या अर्थाने त्यांच्या नात्याचा अनुभव घेत होते. थोड्या वेळाने दोघेही बाजूला झाले. राधा देवच्या जवळ जाऊन देवला म्हणाली, देव स्नेहा. देव तिच्या कपाळावर किस करत म्हटला, तू स्नेहाची काळजी करू नकोस, तिला कसं सांगायचं ते मी बघतो. देवने त्याची मिठी अजून घट्ट केली आणि दोघं झोपून गेले. सकाळी राधा किचनमध्ये नाश्ता बनवत होती. देव मागून येऊन तिला मिठी मारतो. काय बनवते आहेस? तुमच्या आवडीचा शिरा आणि पोहे. देवला खूप आनंद होतो. तो चेअरवर बसत तिला पाहत असतो आणि मनात विचार करतो, किती मूर्ख होता मी, राधा तुझ्यासारख्या मुलीला आयुष्यातून काढणार होतो. पण मला माझी चूक समजली राधा, तू मला शिकवलं खरं प्रेम काय असतं ते. त्याला विचार करत बघून राधा म्हणते, अहो काय झालं, काय विचार करताय? देव तिच्याकडे बघून काहीच नाही म्हणतो आणि म्हणतो, चल तुझ्या हाताने शिरा भरव मला. राधा पण त्याला शिरा भरवते आणि ऑफिसला निघून जातो. ऑफिसला आल्यावर त्याचे काम करत असतो की त्याला राधाची आठवण येते. तो राधाला फोन करतो. देवचा फोन बघून राधाला खूप आनंद होतो. देव म्हणतो, बायको काय करते माझी? काही नाही हो, बसले होते. आईबाबांशी बोलणे झाले, त्यांचे एक दोन काम राहिले आहेत, ते झाले की ते येणार आहेत. असंच बोलून दोघं फोन ठेवतात. देव स्नेहाला पूर्णपणे इग्नोर करत होता हे स्नेहाच्या लक्षात आलं होतं, म्हणून ते देवशी बोलायला त्याच्या केबिनमध्ये जाते. देवचा महत्त्वाचा कॉल चालू असतो म्हणून देव तिला डोळ्यानेच बाहेर जायला सांगतो. स्नेहा पण निघून जाते. संध्याकाळी देव लवकर ऑफिसमधून निघून जातो. राधा आणि देवचं नातं हळूहळू घट्ट होत असतं. आई बाबा पण घरी येतात. राधाची देव काळजी घ्यायला लागला आहे, तिच्यासाठी ऑफिसवरून घरी लवकर येत आहे, तिला वेळ देतोय हे बघून आईबाबांना पण खूप आनंद होतो. ऑफिसमध्ये काम करत असताना स्नेहा रागातच देवच्या केबिनमध्ये येते आणि त्याला म्हणते, देव तुझं काय सुरू आहे? माझ्याशी बोलत नाहीये, मला कॉल करत नाहीये, माझे मेसेज पण रीड करत नाहीये, मला का इग्नोर करतोय? तुझ्या गवार बायकोच्या प्रेमात पडलास की काय? स्नेहाचे बोलणे ऐकून देव तिला ओरडतो, स्नेहा नीट बोल, माझ्या बायकोला असं बोलायची तुझी हिंमत कशी झाली? अरे आधी तर तूच बोलायचा तिच्यासोबत राहायला तुला अजिबात इंटरेस्ट नाहीये आणि आता डायरेक्ट माझी बायको. देव तिला ओरडत म्हणतो, हे बघ स्नेहा, मी राधावर खूप प्रेम करतो आणि तिला असे बोललेलं मला चालणार नाही, समजलं? आणि तू या देवला आता विसरून जा, मी फक्त माझ्या राधाचा आहे. देवचं बोलणं ऐकून स्नेहा रागात तिथून निघून जाते आणि तिच्या डेस्कजवळ येऊन म्हणते, ही स्नेहा तुला सोडणार नाही देव, लक्षात ठेव. आणि मोबाईल काढून कोणाला तरी फोन करते आणि काहीतरी बोलून फोन ठेवते. असेच दिवस जात असतात. बघता बघता राधा आणि देवच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी येते. राधा हॉलमध्ये डेकोरेशन करत असते. आईबाबा पण तिला मदत करत असतात. मस्त डेकोरेट करतात. संध्याकाळी मस्त तयार होऊन केक कट करतात, एकमेकांना भरवतात, आईबाबांना नमस्कार करतात आणि मस्त डिनर एन्जॉय करतात. आईबाबांना तर खूप आनंद झाला असतो. देव आणि राधाला एकत्र बघून आई म्हणतात, माझ्या मुलांना कोणाची नजर नको लागो.
थोड्या वेळाने ते सगळे डिनर करतात आणि तोच दरवाजाची बेल वाजते. राधा ओपन करते तर एक माणूस एक बुके आणि एक बॉक्स घेऊन उभा असतो. बुके आणि बॉक्स राधाला देऊन तो निघून जातो. राधाला वाटतं देवच्या ऑफिसमधून आलं असेल म्हणून ती बुके आणि बॉक्स टीपॉयवर ठेवते आणि डिनर करायला जाते. मस्त डिनर एन्जॉय करून आपापल्या रूममध्ये निघून जातात. राधा फ्रेश होऊन येते आणि ड्रेसिंग टेबलजवळ उभी असते. तोच देव तिच्या मागे उभा राहतो आणि तिला गळ्यात एक मंगळसूत्र घालतो. ते बघून राधाला खूप आनंद होतो. ती देवला म्हणते, thank you, खूप सुंदर आहे. अहो तुम्ही माझ्यासाठी गिफ्ट आणले पण मी तुमच्यासाठी काहीच आणले नाही. देव तिला मागून मिठी मारत म्हणतो, नाही तर नाही. आणि तिच्या ओठांवर त्याची बोटं फिरवत म्हणतो, मला हे गिफ्ट पाहिजे. राधाला समजतं देवला काय पाहिजे. तशी राधा लाजते आणि मागे वळून देवच्या कुशीत शिरते. बराच वेळ ते दोघं तसेच उभे असतात आणि राधाला आठवण येते, अहो तुमच्या ऑफिसमधून काहीतरी गिफ्ट आलं आहे, ते मी घेऊन येते. राधा गिफ्ट घेऊन येते आणि देवला देते. देव ते ओपन करतो तर त्यात फोटो असतात. स्नेहा आणि देवचे खूप घाणेरडे फोटो असतात. ते बघून देव आणि राधा एकमेकांकडे पाहतात. राधाच्या डोळ्यात पाणी येतं. देव राधाला जवळ घेत म्हणतो, राधा तुझी शपथ घेऊन सांगतो, मी स्नेहाकडे पाहतही नाही, तिला इग्नोर करतो. माझा मोबाईल तू चेक करू शकते. स्नेहाने मला किती मेसेज केले आहे पण मी तिला कोणताच रिप्लाय दिला नाहीये. राधा देवचा हात हातात घेऊन म्हणते, अहो माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि असे कितीही संकट आले तरीही राधा या देवची साथ कधीच सोडणार नाही. तिचं बोलणं ऐकून देवला खूप आनंद होतो. तो तिला उचलून घेतो आणि गोल गोल फिरवतो आणि तसंच बेडवर घेऊन जातो आणि दोघं एकमेकांच्या मिठीत झोपून जातात. दुसऱ्या दिवशी देव ऑफिसला जातो. स्नेहाला वाटतं की देव तिच्यासोबत बोलेल पण देव काहीच बोलत नाही. असेच दिवस जातात. राधा आणि देवचं नातं तोडण्यासाठी स्नेहा खूप प्रयत्न करते. पण देव आणि राधाच्या नात्यावर काहीही फरक पडत नाही. उलट त्यांचं नातं अजून घट्ट होत असतं. शेवटी स्नेहा कंटाळून देव आणि राधाच्या आयुष्यातून निघून जाते. असंच एक दिवस राधा देवला म्हणते, देव मला खूप भूक लागली आहे, पाणीपुरी खायची आहे. देव म्हणतो, मी घेऊन येतो. देव तिच्यासाठी पाणीपुरी घेऊन येतो. राधा मस्त पाणीपुरी खाते. थोड्या वेळाने म्हणते, देव मला अजून भूक लागली आहे. असंच पूर्ण दिवस त्याला काही ना काही खायला मागत असते. देवला बघून आई म्हणते, देव तुझं काय सुरू आहे, वर खाली आत बाहेर काय करतोयस तू? अगं आई तुझ्या सुनेला आज खायचा आजार झाला आहे. दहा दहा मिनिटांनी म्हणते आहे मला हे खायचं आहे, मला ते खायचं आहे, मी काय करू तूच सांग. आई गालात हसतात आणि देवला म्हणतात, दे बाबा तुझ्या बायकोला जे जे खायला पाहिजे ते ते दे आणि निघून जातात. आईची मैत्रीण डॉक्टर असते. तिला कॉल करून त्या घरी बोलवतात. थोड्या वेळाने डॉक्टर येतात. आई त्यांना घेऊन राधाच्या रूममध्ये जातात. डॉक्टरांना बघून देव विचारतो, आई कुणाची तब्येत ठीक नाही आहे का? आई त्याला म्हणतात, ते कळेलच थोड्या वेळाने, तू बाहेर जा बरं. देव विचार करत बाहेर जातो. डॉक्टर राधाला चेक करतात आणि तिला अभिनंदन करतात, राधा तू आई होणार आहेस. हे ऐकून राधाला खूप आनंद होतो. आई पण तिच्या जवळ येऊन तिला मिठी मारतात आणि म्हणतात, राधा मला पण खूप आनंद झाला आहे. डॉक्टर चेक करून बाहेर येतात. देव बाहेर चेअरवर बसलेला असतो. डॉक्टर दिसताच तो डॉक्टरांना विचारतो, काय झालं?
डॉक्टर म्हणतात, तुमच्या बायकोची तब्येत ठीक नाहीये, तुम्हाला तिची खूप काळजी घ्यावी लागेल. देव म्हणतो, माझ्या राधाला काय झाले आहे? तसे डॉक्टर त्याला सांगतात, राधा आई होणार आहे आणि तुम्ही पप्पा. देव एकदम जोरात ओरडतो, काय? Thank you doctor, thank you so much. आणि पळतच रूममध्ये जातो आणि राधाला घट्ट मिठी मारत तिच्या गालाला किस करतो आणि तिला पण thank you म्हणतो आणि तिच्या पोटावर किस करतो. हॉस्पिटलमध्ये जाऊन चेकिंग करून येतात. सगळं नॉर्मल असतं. राधा देवकडून तिचे सगळे डोहाळे पुरवून घेत होती. देव पण तिची खूप काळजी घ्यायचा. तिला हवं नको ते सगळं तिला आणून द्यायचा. राधाचा सातवा महिना चालू असतो. तिचे डोहाळे जेवणाचा प्रोग्राम असतो. तो पण मस्त एन्जॉय करतात. एके दिवशी रात्री राधाला खूप त्रास होत असतो. ती देवला आवाज देते, देव, देव. तिचा आवाज ऐकून देव तिला म्हणतो, खूप त्रास होतोय का? राधा म्हणते, हो. देव बाहेर येऊन आईबाबांना आवाज देतो. त्याच्या आवाजाने आईबाबा पटकन येतात आणि ते राधाला घेऊन हॉस्पिटलमध्ये येतात. राधाला ऑपरेशन रूममध्ये नेल्यानंतर देव बाहेरच एरझाऱ्या मारत असतो. आई त्याला म्हणतात, देव काळजी करू नकोस, सगळं ठीक होईल. थोड्या वेळाने डॉक्टर एका गोंडस मुलीला घेऊन बाहेर येतात आणि तिला देवच्या हातात देतात. तिला बघून देवला खूप आनंद होतो आणि तो काळजी करत डॉक्टरांना विचारतो, माझी राधा? डॉक्टर म्हणतात, त्या पण ठीक आहे, थोड्या वेळात येतील शुद्धीत. आई बाबा पण बेबीला बघून खूप आनंद होतो. आई तर म्हणतात, सेम राधासारखीच दिसते. थोड्या वेळाने राधाला शुद्ध येते. देव तिच्या जवळ जाऊन तिच्या कपाळाला किस करतो आणि तिला म्हणतो, मला एवढं सुंदर गिफ्ट दिल्याबद्दल thank you. Radha विचारते, आपलं बाळ? तोच देवची आई बाळाला घेऊन त्यांच्याजवळ येते. राधाची विचारपूस करून आई तिघांना एकटं सोडतात. राधा तिच्या बाळाला मन भरून पाहत होती आणि देव राधाला, आणि देव तसाच त्या दोघांना त्याच्या मिठीत घेतो. राधा म्हणते, देव आपल्या बाळाचे नाव काय ठेवायचे? देव म्हणतो, रावी. राधाला पण ते नाव खूप आवडतं. काही दिवसानंतर राधाला आणि बाळाला घेऊन घरी जातात. घरी रावीच्या स्वागतासाठी सगळं सजवलेलं असतं. असेच दिवस जातात. आज देव आणि राधाच्या लाडक्या परीचा म्हणजे रावीचा बर्थडे असतो. तिघांनी मस्त मॅचिंग कपडे घातलेले असतात. रावी तिच्या पप्पांना म्हणते, पप्पा मी कशी दिसतेय? देव तिला जवळ घेत म्हणतो, माझी रावी एकदम बार्बी डॉल सारखी दिसते. पप्पा मी मम्मापेक्षा सुंदर दिसते ना? हो ग माझी राणी, तुझ्या मम्मापेक्षा सुंदर दिसते. रावी ओरडून ये म्हणते. तिघे मिळून खाली येतात आणि केक कट करतात. अशा प्रकारे देव आणि राधाची फॅमिली कंप्लीट झाली. आपले आईबाबा आपल्यासाठी चांगलाच विचार करत असतात, त्यामुळे आईबाबांचं ऐकायचं. आज जर देवने आईबाबांचं ऐकले नसते तर त्याला खरं प्रेम काय असतं ते कळलं नसतं. ही कथा कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.